परळीत पुन्हा एकदा हत्येकांडचा मुद्दा जो आहे तो समोर आला आहे. Mahadev Munde गेल्या एक वर्षा एक वर्षापूर्वी Mahadev Munde यांची हत्या झाल्याची घटना जी आहे ती समोर आली होती. ह्यामध्येच सुरेश धस यांनी सुद्धा अनेक आरोप जे आहेत ते केलेले आपल्याला पाहायला मिळतात. आपल्यासोबत Rajabhau Fad आहेत. सर, एकूणच तुमच्यावरती सुद्धा सुरेश धस यांनी या प्रकरणात संपूर्ण आरोप केला आहे. एकूण काय प्रकरण आहे, काय सांगा?
नाही, या प्रकरणात सुरेश धस यांनी हे सांगितलं की Mahadev Munde प्रकरण हत्या प्रकरणी जे आरोपी होते त्यांना न अटक करता Rajabhau Fad यांना आरोपी करा असा दबाव मंत्री महोदय Dhananjay Munde यांचा पोलीस प्रशासनावर होता. आणि ते का होता? एक तर पळीच येणारी विधानसभा निवडणूक मी पवार साहेबाच्या पक्षाकडून लढवू नये म्हणून Dhananjay मुंडेंनी मला आरोपी करण्यासाठी पोलीस प्रशासनावर दबाव टाकला होता आणि हे पळीत चालू आहे. एक तर कोणत्या तरी खोट्या केसमध्ये अडकायचं नाही तर मारून टाकायचं, पण विरोध तिथं तयार विरोधक तयार झाला नाही पाहिजे, त्यांच्या विरोधात कोणी इलेक्शन लढलं नाही पाहिजे, त्यांची मोनोपोली तिथं राहिली पाहिजे आणि समाजाचा फायदा फक्त Dhananjay मुंडेंनी घ्यायचा, दुसरा समाजात कोणी राजकारणात मोठा झाला नाही पाहिजे, म्हणून माझं नाव या प्रकरणात अडकण्यासाठी Dhananjay मुंडेंचा दबाव होता पोलीस प्रशासनावर.
तुम्ही ओळखता का Mahadev मुंडेंना? महादेव मुंडेंशी तुमचा काही संबंध आहे?
Mahadev Munde हे माझ्या गावातील माझ्या कनवडी या गावातील एक म्हणजे भगवान फड यांच्या मुलीचे ते मिस्टर होते. त्यामुळे ते कनवडीच्या जवळ असल्यामुळं मी त्यांना ओळखत होतो आणि ओळखत होतो. त्यांची हत्या झाली, पण त्या हत्येचा तपास झाला नाही. तर ते तपास झाला तर तपास लागला, आरोपी डिटेक्ट झाले, पण ते ओरिजिनल आरोपी न घेता दुसऱ्याचे नावं करण्यासाठी आणि त्यात मला अडकण्यासाठी Dhananjay Munde यांनी पोलीस प्रशासनावर दबाव टाकला आणि Rajabhau Fad इतर लोकांना आरोपी करा म्हणजे आपलं इलेक्शन सोपं जाईल, Rajabhau Fad इलेक्शन लढणार नाही याची काळजी Dhananjay Munde घेत होते.
मात्र सहा जणांना अटक करण्याची अशी यावरती मागणी करण्यात होती, त्यावर तुम्ही काय सांगा?
नाही, धन माझं एकच म्हणणं आहे की महादेव मुंडेचा जो मर्डर झाला त्याचे आरोपी सापडले पाहिजेत, तो मर्डर जो खून झाला तो त्याचा तपास लागला पाहिजे आणि जो खरोखर कुणाच्यानं खून केला तोच आरोपींना अटक झालं पाहिजे. असं विनाकारण कुणाच्या तरी राजकारणात विरोधक तयार होऊ नये म्हणून नावं करणं, पोलिसांसमोर पोलीस प्रशासनावर दबाव टाकणं आणि त्यांच्या विरोधकाला आरोप करणं, आरोपी करणं हे Dhananjay मुंडेंना शोभणारं नाही आहे. त्यासाठी मी सांगतो की Dhananjay मुंडेचं हे राजकारण माणसांना मारणे नाही तर खोट्या गुन्ह्यात अडकणे हे राजकारण त्यांना थांबवावे आणि Dhananjay मुंडेंनी नैतिक ती जबाबदारी स्वीकारून हे जे प्रयत्न चाललंय त्याच्या आधारे त्यांना स्वतःहून राजीनामा द्यायला पाहिजे अशी मी मागणी करतो.
खरं तर एक वर्षानंतर हा मुद्दा समोर आला आहे. या आधी सुद्धा हा येऊ शकला असता, मात्र आता संतोष कराड Santosh Deshmukh हत्या प्रकरणानंतर हा मुद्दा समोर आला आहे. त्या
हे एक वर्ष मुद्द्यासमोर याचं कारण असं की Dhananjay Munde यांनी ह्या तपासच लागू दिला नाही ना. तपास अधिकाऱ्यांनी तपासला, त्या अधिकाऱ्याची बदली करून टाकतात, नाही तर त्यांच्या मनाप्रमाणे आरोपी करा, नाही तर तुम्ही इथून बदलून जा. पोलीस प्रशासनावर पकड Dhananjay मुंडेची एवढी मजबूत आहे परळीमध्ये की तो जो म्हणेल तोच कायदा, तो म्हणेल तो आरोपी आणि ते म्हणतील तोच सर्व श्री, असं Dhananjay Munde यांचं चाललंय. त्यासाठी मी त्यांची राजीनाम्याची मागणी करतो.
त्यासोबत सानपसोबत हे सुद्धा सगळे फिरत असताना देखील सांगून आलं, मात्र सानपने पोलिसांना सांगितलं ह्यामध्ये मला पडता येणार नाही.
नाही, सानप साहेबांनी जो तपास केला तो योग्य तपास केला, पण तो योग्य तपासाचे आरोपी तुम्ही त्यांना पकडू नका आणि Rajabhau Fad प्लस दोन चार पाच आरोपींना आरोपी करा, का तर त्यांचं येणारं राजकारण सोपं व्हावं आणि Rajabhau Fad निवडणूक लढू नये म्हणून Dhananjay मुंडेचा दबाव पोलिसावर होता.
नक्कीच धन्यवाद आमच्याशी बातचीत. तर हे होते Rajabhau Fad. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष मी Jay Pawar, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.